मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मी गजानन खंदारे, पत्रलेखक. महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणुकांचे अनपेक्षित असे निकाल हाताशी आलेले आहेत आणि त्यावरून जो काही भाजप आणि त्यांच्या ज्या काही मित्र पक्षांचा जो काही सर्वात मोठा देशातील व राज्यातील पक्ष आहे, तर त्या पक्षाचा जो काही छुपा मनसुबा होता तो मनसुबा पूर्णत्वाला गेला असं या निवडणूक निकालावरून आता जवळपास सिद्ध झालेलं आहे. वन पार्टी वन नेशन आणि वन इलेक्शन हा जो भाजपचा गेल्या काही दिवसापासूनचा जो काही मनसुबा होता तो आता निर्विवादपणे पूर्णत्वास गेला असं समजायला हरकत नसावी. महाराष्ट्र राज्यामध्ये आता विरोधी पक्ष नावालाही उरलेला नाही किंवा विरोधी पक्ष नेता हा राहिलेला नाही आणि अशा स्थितीत महाविकास आघाडीचं जे काही अलायन्स होतं तर ते पन्नास पेक्षा कमी जागा मिळून आता जवळपास सर्वात मोठा पक्ष असलेला काँग्रेस किंवा राष्ट्रवादी किंवा शिवसेना हे राज्यातील मोठे पक्ष म्हणून ज्यांची गणना होत होती तर ते पक्ष आता जवळपास अतिशय तुटक्या संख्येमध्ये म्हणजे नसल्यात जमा झालेले आहेत आणि आता त्यांनी या त्यांच्याच घर फोडून दुसरीकडे गेलेल्या या पक्षामध्ये आता मर्ज व्हायला हरकत नसावी. मात्र या निवडणुकीच्या निमित्ताने अनेक मुद्दे हे चर्चेला येत आहेत. प्रामुख्याने याच्यामध्ये जो काही नैतिकता आणि अनैतिकतेच्या मुद्द्यावर म्हणजे नेमकी कुठल्या मुद्द्यावर ही निवडणूक जिंकल्या गेली किंवा नैतिकता हरली किंवा अनैतिकता जिंकली अशी चर्चा प्रामुख्याने समोर येताना दिसते आहे. दुसरीकडे ईव्हीएम बाबतच्या सत्यतेबाबतची चर्चाही होताना दिसत आहे. ही निवडणूक नेमकी विकासाच्या मुद्द्यावर झाली की पक्षीय जातीय समीकरणावर झाली, सामाजिक मुद्द्यावर झाली किंवा स्थानिक नेत्यांच्या प्रभावावर झाली, हे विषयही अधूनमधून चर्चेला येत आहेत. नेमकं याबाबतचं किंवा यामागचं नेमकं काय कारण असेल याबाबतची आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. मित्रांनो, जेव्हा प्रश्न आपल्या पक्षाचा असतो, धर्माचा असतो, तेव्हा धर्मासाठी, पक्षासाठी, गटासाठी, जातीसाठी सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. पक्ष ज्या प्रश्न ज्यावेळेस शेतीचा असतो, आपल्या गावाचा असतो, गावाशी संबंधित असतो, आपल्या राज्याचा असतो, देशाचा असतो, तर आपण त्या त्या गोष्टीसाठी एकत्र आलं पाहिजे. हा एक विचार प्रवाह आहे. परंतु प्रश्न जेव्हा आपल्या अस्तित्वाचा असतो त्यावेळेस आपल्या अस्तित्वासाठी आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. आणि ज्यावेळेस गेल्या दहा बारा वर्षामध्ये ज्यावेळेस आपल्या अस्तित्वाचा प्रश्न प्रामुख्याने उजागर झाला, म्हणजे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये जो काही अनाचार वाढलेला आहे, मग तो धार्मिक अनाचार असेल, सामाजिक असेल, आर्थिक असेल, शैक्षणिक असेल, महिलावरील अत्याचार असतील, ह्या गोष्टी प्रामुख्याने सातत्याने समोर येत असताना दुसरीकडे नैतिकता आणि अनैतिकतेच्या बाब बाबतीत चर्चा करत असताना शिवसेनेसारख्या पक्षाला खिंडार पाडून एक शिंदे गट असा वेगळा झाला. त्याच्यानंतर राष्ट्रवादीला खिंडार पडलं, काँग्रेसलाही संपवण्याचे प्रयत्न झाले आणि अशा स्थितीमध्ये समाज हा कुठेतरी नैतिकता स्वीकारत असतो आणि नैतिकतेच्या मुद्द्यावर चर्चा होत असताना गेल्या काही दिवसांपूर्वी भाजप विरोधी लाट ही संपूर्ण देशामध्ये होती. तशीच लाट या निवडणुकीच्या संदर्भात सुद्धा प्रामुख्याने चर्चेला आली होती. जे काही सोशल मीडियावर जे काही पोलिंग होत होते किंवा जे काही एक्झिट पोलच्या संदर्भात जे काही प्रश्न तयार होत होते, तर त्या प्रश्नाला प्राधान्यक्रमानं महाविकास आघाडीला बहुमत मिळेल किंवा बहुमताच्या जागा मिळतील अशा मतं त्या बाजूने जास्तीत जास्त संख्येने सत्तर टक्क्यापेक्षा जास्त मतं मिळत होती. तरीही ही पक्ष पराभूत झाली. नेमकी ही निवडणूक भाजप किंवा त्यांच्या अलायन्सने कुठल्या मुद्द्यावर जिंकली हाही विषय आता प्रामुख्याने चर्चेला येत आहे. याच्यामध्ये भाजप आणि त्यांचा अलायन्स जे काही बहुमताने सत्तेत आता आलेला आहे किंवा येणार आहे, तर त्यांचा त्यांच्या ध्येय धोरणावर, त्यांच्या विकासाच्या मुद्द्यावर हा त्यांचा विजय झाला का असं मानता येईल का, किंवा राजकीय, आर्थिक किंवा सामाजिक मुद्द्यावर ही निवडणूक लढविली गेली का, किंवा त्या गोष्टीवर त्यांचा विजय झाला का? या संदर्भात ईव्हीएम बाबत किंवा नैतिकतेच्या पराभवाचा अर्थ शोध घेत असताना यामध्ये प्रामुख्याने आपण ज्यावेळेस नैतिकतेच्या पराभवाचा अर्थ लावण्याचा प्रयत्न करतो तेव्हा निवडणुकीच्या आधी वर्षा दोन वर्षाआधी जे काही खरेदी विक्रीचे म्हणजे पक्षांतराचे आरोप प्रत्यारोप झाले, त्याचा निकाल आला नाही, आला किंवा त्याचे निकाल हे विरोधात गेले, म्हणजे याचा अर्थ राजकारणामध्ये कुठेतरी स्वार्थ किंवा स्वार्थी राजकारण हे उचंबळून आलेलं होतं. निवडणुकीमध्ये पैशाचा प्रभावही मोठ्या प्रमाणामध्ये दिसून आला. जनतेचा जो काही आक्रोश होता किंवा जनतेमध्ये जो काही असंतोष होता तर तो असंतोष याही निवडणुकीत उजागर झाला होता. मात्र हा आक्रोश, असंतोष कुठेतरी बाजूला पडला गेला. वास्तववादी जो दृष्टिकोन असायला पाहिजे तर तो वास्तववादी दृष्टिकोन कुठेतरी बाहेर फेकला गेला आणि मग नेमकी ही जी निवडणूक जिंकल्या गेली किंवा जे काही निवडणुकीमध्ये भाजप आणि त्यांच्या प्रणित पक्षाला जे काही बहुमत मिळालं तर ते नेमकं कुठल्या मुद्द्यावर मिळालं हे सांगणं सध्या तरी कठीण आहे. मात्र महागाईची समस्या असेल, बेरोजगारीची समस्या असेल, महिलांवरील गेल्या काही दिवसांमधील वाढते अत्याचार असतील, तर ह्या गोष्टी प्रामुख्यानं चर्चेमध्ये आता येत आहेत. आता मात्र निवडणूक संपलेली आहे, मात्र यावर रिकाम्या चर्चा करून आता काही फायदा होणार नाही. याच्या निवडणुकीमध्ये जो काही काही दिवसांपासून जो काही महत्वाचा राज्यामध्ये मराठा मतांचा जो काही जरांगे फॅक्टर चालत होता त्या जरांगे फॅक्टरचाही प्रभाव कुठे निवडणुकीमध्ये दिसून आला नाही. ईव्हीएमची तांत्रिक बाजू ही सखोलपणे तपासणं गरजेचं आहे.
याबाबतही व्हीव्हीपॅट असेल किंवा इतर शास्त्रीय दृष्टिकोनातून याची तपासणी होणं गरजेचं आहे, अशाही चर्चा आता प्रामुख्यानं पुढे येत आहे. नेमकी ही निवडणूक कुठल्या मुद्द्यावर लढली गेली, कुठल्या मुद्द्यावर हा विजय झाला, यावर तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये आपण नक्की कळवू शकता. मात्र तुर्तास जास्त सखोलमध्ये विश्लेषण न करता ज्या काही वरकरणी बाजू दिसतात त्या मांडण्याचा प्रयत्न आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे. तुर्तास धन्यवाद.